जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे वडकी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे पाटील बाबा उत्सवानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे वडकी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा लाल्याभाई देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा लाल्याभाई नक्की कोणत्या गटाला पाहायला व गटपास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे वडकी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा लाल्याभाई गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये तास क्रमांक सहामधून पाहिला. मित्रांनो, या गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या लालाबाईचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, पब्लिकच्या कडेने देखील या गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा लाल्याबाई खूप सुंदररित्याच पाहिला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीती चालू असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये मोहिल शेठ धुमाळ यांचा लाल्याभाई देखील आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.